मित्रांनो, संध्याकाळच्या पूजेसाठी योग्य वेळ कोणती? संध्याकाळी दिवा कधी लावावा आणि दिवा लावताना कोणते नियम पाळावेत? संध्याकाळी दिवा लावण्या अगोदर आंघोळ करावी का? म्हणजे स्नान केल्याशिवाय संध्याकाळची पूजा करता येते की नाही? संध्याकाळी घरात किती दिवे लावावेत? दिवे कुठे लावायचे? दिवा लावताना मंत्र कोणता बोलावा? घरातील अडचणी दूर करण्यासाठी आणि कोणतीही विशेष इच्छा पूर्ण करण्यासाठी दिवा कसा लावावा? म्हणूनच आजचा व्हिडिओ पूर्णपणे संध्याकाळ पूजा वंदनावर आधारित आहे. नमस्कार मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या God is great YouTube चॅनलमध्ये. संध्याकाळी तुम्ही संध्या वंदन करता, पूजा करता, दिवा लावता, तुम्हाला ते कसे करायचे आहे, तुम्हाला कोणते नियम पाळायचे आहेत, याचा अर्थ काय आहे, आजचा व्हिडिओ पूर्णपणे तुमच्या प्रश्नांवर आधारित आहे, ज्याला मी शास्त्रानुसार उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे पहा. तर सर्वप्रथम आपण दिवा लावण्यापूर्वी म्हणजेच संध्याकाळी पूजा करण्यापूर्वी स्नान करणे आवश्यक आहे का, यावर चर्चा करूया. पहा, शास्त्रानुसार पूजेमध्ये पवित्रता आवश्यक आहे, म्हणून आपण सकाळी पूजा करतो तेव्हा स्नान करणे अत्यंत आवश्यक आहे. सकाळी स्नान केल्याशिवाय पूजा करू नये, पण तुम्ही हातपाय आणि चेहरा धुवून संध्याकाळची पूजा देखील करू शकता. आंघोळ करणे आवश्यक नाही. आता पहा, तुम्हाला हवे असल्यास तुम्ही तुमचे कपडे बदलू शकता किंवा तुम्ही फक्त तुमचे हात किंवा तोंड धुवून पूजा करू शकता. उदाहरणार्थ, जर तुम्हाला संध्याकाळी पूजा करायची असेल तर तुम्ही दिवसाही पवित्रतेची काळजी घेतली पाहिजे. उदाहरणार्थ, जेव्हाही तुम्ही टॉयलेट किंवा बाथरूममध्ये जाल तेव्हा त्यावेळी शुद्धीकरण करा. जर तुम्ही स्नानगृहात गेल्यावर दिवसभर शुद्धतेची काळजी घेतली तर संध्याकाळी तुम्ही आंघोळ न करता फक्त हातपाय धुवून पूजा करू शकता आणि तुमची इच्छा असल्यास तुम्ही स्नान देखील करू शकता. उन्हाळा असल्याने संध्याकाळी आंघोळ करून पूजा करता येते, त्यामुळे अनेक गोष्टी स्वतःच्या विवेकबुद्धीने ठरवता येतात. तुमचा पुढचा प्रश्न आहे की संध्याकाळच्या पूजेमध्ये दिवा किती वाजता लावावा? तर पहा, संध्याकाळी पूजेची वेळ ही प्रदोष काळाची आहे, म्हणजे सूर्यास्ताच्या वेळी आपल्या घरातील दिवा लावावा. आता जर तुम्हा लोकांना प्रश्न पडला असेल की संध्याकाळी किती वाजता दिवा लावावा, तर पहा की संध्याकाळी सूर्यास्ताची वेळ प्रत्येक ऋतूत वेगळी असते. जसे हिवाळा असेल तर सूर्यास्त 5 वाजता होतो, उन्हाळा असल्यास सूर्यास्ताची वेळ संध्याकाळी 6:30 ते 7 पर्यंत असते. कधी कधी उन्हाळ्यात 7:30ची वेळ होते. सूर्यास्ताची वेळ प्रत्येक हंगामात वेगळी असते, त्यामुळे दिवा केव्हा लावावा हे योग्य वेळ सांगणे फार कठीण असते आणि ते योग्यही नसते. आम्ही प्रत्येक वेळी एकाच वेळी दिवा लावू शकणार नाही, त्यामुळे संध्याकाळची वेळ असताना संध्याकाळच्या वेळेवर लक्ष ठेवा. जेव्हा सूर्यास्त होतो तेव्हा आपल्या घरातील दिवे लावा. आणि आता आपण आपल्या घरात किती दिवे वापरावे याबद्दल बोलूया.
मित्रांनो, शास्त्रानुसार दररोज संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावावा. यातून काय होते ते असे की शास्त्रानुसार संध्याकाळी लक्ष्मी आणि तिची बहीण अलक्ष्मी, दारिद्र्य या दोघीही प्रवासाला निघतात. तेव्हा ज्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावला जातो त्या घरामध्ये देवी लक्ष्मी प्रवेश करते आणि ज्या घरात दिवा लावला जात नाही म्हणजेच मुख्य दारावर दिवा लावला नसेल तर त्या घरात गरिबी प्रवेश करते, तर ती देवी अलक्ष्मी त्या घरात प्रवेश करते. यासाठी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावावा आणि हो, घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावावा. संध्याकाळचे त्याचे अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आले आहेत. शास्त्रानुसार ज्या घरात संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावला जातो त्या घरात कोणतीही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. तुमच्या घरात वास्तुदोष आहे, मुख्य दारावर दिवा लावल्यास सर्व प्रकारच्या वास्तुदोषांपासून मुक्ती मिळते. आणि जर तुमच्या घरात पितृदोष असेल, ज्यामुळे तुमच्या घरात समस्या येत असतील, तर तुम्ही घराच्या मुख्य दारावर दिवा लावा. याने घरातील पितृदोषही नाहीसा होतो. आणि याशिवाय घरामध्ये कोणत्याही प्रकारची गडबड किंवा तुमच्या घरातील व्यक्तींना अनेक आजार रोग आहेत असतील तर आर्थिक संकट येत असेल तर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावला तर सर्व प्रकारच्या संकटातून मुक्ती मिळते. मित्रांनो, त्यामुळे घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावणे अत्यंत आवश्यक आहे. शास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवा असणे आवश्यक आहे. आता दुसऱ्या दिव्याबद्दल बोलायचे तर घरातील तुळशीच्या रोपाजवळ दुसरा दिवा लावावा. शास्त्रानुसार जर संध्याकाळी तुळशीच्या मुळाजवळ अंधार असेल तर अशा घरात गरिबी कायमचे निवासस्थान बनवते आणि ज्या घरामध्ये संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावला जातो अशा घरात लक्ष्मीचा कायमचा वास राहतो. अशा घरामध्ये श्रीहरी विष्णूसह महालक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावण्याचा प्रयत्न करावा. आता पुढच्या दिव्याबद्दल बोलूया. संध्याकाळी तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात म्हणजे कुठेही घरात मंदिर बांधले आहे, घराच्या मंदिरात त्याच ठिकाणी दिवा लावावा. रोज 2 ते 3 दिवे लावावेत आणि रोज तीनही दिवे लावले तर श्रद्धा ठेवा, तुमच्या घरातील अनेक समस्या स्वतःच सुटतील. आणि आता बोलूया पुढचा प्रश्न जो तुम्ही लोक नेहमी विचारता तो म्हणजे दिवा लावण्यासाठी काय वापरावे. मित्रांनो, मोहरी तेल घालता येईल की नाही किंवा तिळाचे तेल वापरता येईल की नाही की शुद्ध गाईचे तूप दिवा लावण्यासाठी काय वापरावे? पहा, शास्त्रानुसार सर्वत्र मोहरीच्या तेलाचा दिवा लावू नये.
मोहरीच्या तेलाला कडू तेल म्हणतात. शनिदेवासाठी या तेलाचा दिवा आपण लावतो. दिवा दान केल्यास इच्छा असल्यास तो पिंपळाच्या झाडाजवळ शनिवारी मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा आणि तेथेही मोहरीच्या तेलाचा दिवा लावता येतो किंवा भैरव ही देवता आहे त्यांच्यासाठीही तेलाचा दिवा लावला जातो. याशिवाय मोहरीच्या तेलाचा दिवा लावण्याचा शास्त्रात कुठेही उल्लेख नाही. शास्त्रानुसार कोणत्याही देवतेसाठी आपण जो दिवा लावतो त्यात गाईचे तूप टाकूनच दिवा लावावा. आता शुद्ध गाईचे तूप उपलब्ध नसताना काय करायचं तर पहा, आपण काय करायचं आहे, तुम्ही गाईच्या तुपाच्या नावाने उपलब्ध असलेले ओले किंवा शुद्ध तूप तुम्ही वापरू शकता किंवा तुम्हाला हवे असल्यास तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा लावू शकता. त्यानंतर तुम्ही दररोज दिवा लावू शकता, तो तुम्ही तुमच्या घरात वापरू शकता. घराचे मुख्य प्रवेशद्वार किंवा तुळशीजवळ किंवा घराच्या ईशान्य कोपऱ्यात सर्व दिवे तिळाच्या तेलाने किंवा शुद्ध तुपाने लावावेत. आणि होय, दिवा लावताना जसे दिवा लावला आहे की नाही, प्रवेशद्वार किंवा तुळशीजवळ दिवा लावला जातो किंवा घरात दिवा लावला जातो, एक गोष्ट लक्षात ठेवावी, दिवा कधीही थेट जमिनीवर ठेवला जात नाही. दिवा ठेवताना रोज दिव्याखाली थोडे तांदूळ ठेवू शकता किंवा हवे असल्यास काही फुले ठेवू शकता. आणि हो, तांदूळ हे तुटलेले नसावेत हे लक्षात ठेवा, कारण असे मानले जाते की जर आपण पूजेत तुटलेला तांदूळ वापरला तर ते दिव्याखाली ठेवल्याने किंवा अक्षत रूपाने ठेवल्याने कोणत्याही प्रकारे केले तरी घरात दारिद्र्य येते. त्यामुळे अखंड तांदूळ असावा. दिव्याखाली ठेवलात तर अनेक जण विचारतात की आपण रोज दिव्याखाली तांदूळ ठेवतो तर दुसऱ्या दिवशी त्या तांदळाचे काय करायचे? मग दुसऱ्या दिवशी तो उचलून पक्ष्यांना खायला द्यायचं. पक्षी ते खातात आणि तुम्ही घराच्या ईशान्य कोपऱ्यात दिवा लावा, म्हणजे घराच्या मंदिरात जो दिवा लावला जातो तो दिवा तुम्ही एखाद्या भांड्यातही ठेवू शकता. जसे की एक लहान ताट घ्या, त्याच ताटात दिवा ठेवा आणि तो दिवा तिथे लावा, म्हणजे तुम्ही तुमच्या घरातील मंदिरात लावलेला दिवा भांड्यातही ठेवू शकता. परंतु कोणताही दिवा थेट जमिनीवर ठेवू नये. संध्याकाळची पूजा करताना हे लक्षात ठेवा. आता तुमचा पुढील प्रश्न, कोणत्या मंत्राचा जप करावा? दिवा लावताना दिवा लावण्याचा मंत्र कोणता आहे? मित्रांनो बघा, मी तुम्हाला दिवा लावण्याचा मंत्र सांगते. जर तुम्हाला करता येत असेल तर नक्कीच करा, पण जर तुम्हाला लक्षात येत नसेल, लक्षात राहत नसेल तर नामजप करा. संध्याकाळी दिवा लावताना कोणत्याही मंत्राचा जप करू शकता. उदाहरणार्थ आपण इच्छित असल्यास आपण माता लक्ष्मी, कृष्ण कन्हैया, श्री स्वामी समर्थ महाराजांचा कोणत्याही मंत्राचा जप करू शकता. जर तुमची आवडती देवता असेल तर तुम्ही त्यांचा मंत्रांचाही जप करू शकता. दुर्गा चालिसातील हनुमान चालिसाचे पठण करतानाही तुम्ही दिवा लावू शकता. दिवा लावण्यासाठी तुम्ही मंत्रांचा जप करायलाच पाहिजे असे नाही, तुम्ही कोणत्याही मंत्रांचा उच्चार करून दिवा लावू शकता.
तुम्ही संध्याकाळची प्रार्थना करू शकता, कारण शास्त्रात असे म्हटले आहे की तुम्ही कधीही शांतपणे पूजा करू नये. जी काही शुभ कर्मे केली जातात ती केवळ मंत्रोच्चाराने पूर्ण होतात, म्हणून मंत्र पठण करणे आवश्यक आहे. कोणत्याही मंत्राचा जप करताना पूजा करू शकता, तुम्ही संध्यावंदन करू शकता, पण मी तुम्हाला ते वाचून दाखवीन आणि शास्त्रानुसार दिवा लावण्याचा मंत्र सांगेन. मंत्र आहे शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्यास पाहुणी नमस्कार. दिवा लावला देवांपाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. मंत्राचा जप दीप प्रज्वलित करताना म्हटल्यास सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते. प्रकाशाचा देव आपल्या जीवनात प्रकाश आणतो. हा मंत्र जर तुम्ही नित्यनेमाने वाचलात तर तुम्हाला तो नक्कीच आठवेल आणि दिवा लावताना न बघता सुद्धा तो वाचता येईल, बोलता येईल. आता तुम्हाला हवे असेल तर तो कागदावर लिहून घराच्या मंदिरात ठेवू शकता. जिथे तुम्हाला दिवा लावायचा असेल तर ते वाचून दिवा लावावा. मग तुम्ही हा मंत्र पाहिल्यानंतर वाचू शकता आणि काही दिवसात तो लक्षात ठेवू शकता. म्हणून हा आजचा व्हिडिओ आहे ज्यामध्ये मी तुमच्यासोबत संध्याकाळची पूजा आणि दीपदानासंबंधित संपूर्ण माहिती शेअर केली आहे. मला अशी आशा आहे व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. याशिवाय तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कृपया कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. तोपर्यंत भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.